तर आता आपण अ, मक्याची ठिबक चाललेली आहे. एक क्षेत्र तर झालं, हे दुसरं क्षेत्र आहे. आता मक्का लावताना काय, एक एकराला मला मी जे म्हणजे आम्हाला बियाणं तर फ्रीच भेटतं, पण एक एकर मक्का लावायला कमीत कमी एक बॅग पण अ, म्हणजे पन्नास किलोची बॅग चोवीस चोवीस झिरो किंवा पंधरा पंधरा झिरो ह्याची एक बॅग आणि दोन युरियाच्या बॅगा लागतात, असं मला म्हणजे जे कृषी बियाणंवाले असतात, म्हणजे जिथून बियाणं भेटतं त्यांनी सांगितलेलं होतं. मग मी विचार केला, माझ्याकडे एवढ्या मेंढ्या आहेत आणि त्यांचं जर एवढं लेंडी खत माझ्यासाठी आहे तर मी एवढं खत कशाला घालू? तर आता खूप सारे लोक शेती पाहून किंवा शेतीच्या रील पाहून किंवा शेतीचा व्हिडिओ पाहून शेती करायला येत आहेत. मित्रांनो, जसं आम्ही रील बनवतो किंवा आम्ही व्हिडिओ बनवतोय त्याच्या पलीकडचे पण एक व्हिडिओ येतात. काही लोकांचं बघा कोथिंबीरवरती करोड रुपये कमवलेले व्हिडिओ आलेत आणि आता लेटेस्टमध्ये काही कोथिंबीरवर कोथिंबीरवर रे रोटावेटर मारलेलं आलेले आहेत. केळींचं तशीच सिस्टम आहे. तर मित्रांनो, हे कधी होतं, तुम्ही आता नवीन येणार आहे, मग तुम्ही ह्या दोन गोष्टी पाहून घ्या की नक्की आपल्याला काय होईल याच्यामध्ये, कारण दोन्ही गोष्टी साम्य असतात. आम्ही सांगत असतो शेती अशा प्रकारे केली तर असं होतं आणि ती लोकं सांगत असतात अशा प्रकारे शेती केली म्हणून असं नुकसान झालेलं असतं. तर जेव्हा पण तुम्ही शेतामध्ये याल किंवा शेती करण्याच्या उद्देशानं किंवा दुसऱ्या कुठल्याही उद्देशानं ज्यावेळी ह्या म्हणजे शेती या व्यवसायाकडे याल त्यावेळी एक दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. यात दोन ते तीन कोणतीही जनावरं, गाई ठेवा, म्हशी ठेवा, दोन ते तीन किंवा पाच, ती चार ते पाच जनावरं पाहिजेत. आणि जर शेळ्या किंवा मेंढ्या ठेवणार असाल तुम्ही तर शेळ्या किंवा मेंढ्या जर असतील तर वीस ते पंचवीस शेळ्या किंवा मेंढ्या तुमच्याकडे असाव्या आता, जेणेकरून त्याच्यामध्ये पाच ते दहा एकर शेती आरामशीर होते. आता मला त्यांनी बियाण्याचं सांगितलं की एवढं खत लागेल आणि तेवढं खत लागेल. मी काय केलंय, आता अर्धा एकर मका पेरलेला आहे, अर्धा एकरमध्ये सात किलोच आपण खत घातलेलं आहे आत्ता, आणि नाही म्हटलं तरी पाच सहा किलो यावेळी युरिया टाकणार आहे आणि ह्याच्यामध्ये पण सेम सिस्टम करणार आहे. आणि राहिलेला जो खताचा उर्वरित भाग आहे तो आपण काय करणार आहे, त्या लेंडी खतामधून ह्याला वापरणार आहे. जर सर्वच रासायनिक खतं आणून घातले ह्याला तर आपल्या लेंड्या ज्या आहेत त्यांची काय मी माळ गळ्या गळ्यामध्ये घालून फिरणार नाही आहे. तर आपल्याही लेंड्यांचा भाव वाढला पाहिजे, आपल्याकडचं जे खत आहे त्याचीही व्हॅल्यू वाढली पाहिजे. आता आपण तिसरी चौथी पिढी आपण ह्या शेतीमध्ये आहोत. आपल्या पूर्वजांनी एकदम प्युअर ऑर्गॅनिक शेती आपल्याकडे दिली होती. त्याच्यानंतर परत आपल्याकडे एक प्युअर ऑर्गॅनिकमधून आपल्याकडे आली. नंतर आपले वडील वगैरे जे होते त्यांनी रासायनिक खताचा वापर केला आणि त्याच्यानंतर आता ही शेती आपल्याकडे आली. तेव्हा ते पन्नास टक्के रासायनिक खत वापरत होते, आता आपण शंभर टक्क्यावरती आलो आहे. आणि इथून पुढच्या पिढीला आपण मग ही शेती योग्य देऊ का? तर तसं नसतं. जर काय तुम्हाला शेती व्यवसायात यायचंच असेल, व्यवसाय चांगला आहे, मार्केट चांगलं आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या येतात, फक्त तुम्हाला घेर कुठे बदलायचा हा कळलं पाहिजे. आता घेर कसा बदलायचा तेही मी सांगतो. माझ्याकडे पन्नास मेंढ्या होत्या.
आणि पन्नास मेंढ्यामधल्या मी जेव्हा तीस पस्तीस मेंढ्या विकल्या तेव्हा लोकांना वाटलं की हा संपला, पण मी तेव्हा रिव्हर्स गेअर टाकला. का तर माझं चाऱ्याचं नियोजन झालं नाही, तर ह्या पन्नास मेंढ्यांना विकतचा मुरघास आणून घालणार तर किती, आणि रानामध्ये फिरवण्याची तशी काही व्यवस्था नाही आहे. मग तशा वेळी तुम्हाला समजलं पाहिजे की आपल्यासमोर सिच्युएशन काय आहे, मग रिव्हर्स गेअर टाकायचा की टॉप गेअर टाकायचा. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे दहाच मेंढ्या ठेवल्या होत्या आणि दहा मेंढ्यामधून आता परत पंचवीस मेंढ्यांवरती आलं. आता टॉप गिअरमध्ये गाडी चाललेली आहे. का तर चाऱ्याची सिस्टम, चाऱ्याचं नियोजन हे सर्व आपल्याला कळालं आणि त्याचं सर्व उपलब्ध आपल्याकडे होत आहे. त्याच्यामुळे तो एक प्रश्न तुम्ही ठेवायचा, टॉप गिअर कुठं टाकायचा आणि रिव्हर्स गिअर कुठं टाकायचा. आणि शेती करताना प्राणी तर पाहिजेत, त्याच्याशिवाय शेती होत नाही. आता ह्या सर्व मक्याला एक एकर कमीत कमी असेल हा मक्का, त्याच्यामध्ये जर पन्नास किलो ते खत आणि ते शंभर किलो युरिया वगैरे टाकून जर करायचं असेल, त्याच्यापेक्षा मी काय केलं, अर्ध्यापेक्षा अर्ध करायचं आणि अर्ध जे खत लागणार आहे शेतीला आपल्या, ते आपल्या लेंडी खतातून ह्याच्यामध्ये करायचं. मग त्याच्यामधून तुम्ही जीवामृत करा किंवा अजून काही करता येतं. लेंडी खतापासून किंवा शेणापासून खूप साऱ्या गोष्टी तुमच्या शेतासाठी करता येतात. लेंडीपासून जर पावडर बनवली तर युरियापेक्षा रिझल्ट येतो. कुठलंच मायक्रो न्यूट्रिशन द्यायची काहीही गरज लागत नाही, त्याचा रिझल्ट त्या पद्धतीत येत असतो. त्याच्यामुळे थोडीफार जनावरं ठेवा, चांगल्या पद्धतीने क्वालिटी करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सिस्टम अपडेट करा. जुन्या लोकांनी काय केलं होतं की सिस्टम अपडेट केली नाही, मार्केट काय असतं ह्याचा अजिबात अंदाज नाही. मी शेळी मेंढीपालन केलं, तुम्ही मेंढीपालन करताय, तुम्ही शेळीपालन केलं, मीही शेळीपालन करतोय, त्याच्या गोट्याची रील आल्यात, मीही गोटा टाकतोय. असं करूच नका, कारण तुम्ही त्याच्यामध्ये अभ्यास किती करताय हा महत्त्वाचा विषय असतो. आणि त्या अभ्यासामध्ये तुम्हाला जर काय मार्केटिंग जमलं नाही, बाय प्रॉडक्ट ह्याचं केलं पाहिजे. तुम्ही म्हणाल की ह्याचं फक्त एकच मार्केट, समजा गाई किंवा म्हशी असतील, तुम्ही म्हणाल की मी डेअरीला दूध घालेन, तर तुम्ही कधीच उपजारी येणार नाही. किंवा ह्या शेळ्या किंवा मेंढ्या जरी असल्या, तुम्ही म्हणाल की मी कटिंगला देईन किंवा ब्रीडिंग मार्केट करीन, तेही उपजारी येत नाही. तर त्याचं काय होतं, काही लोक ब्रीडिंगचे जे मेल किंवा फिमेल असतात त्या लाखोमध्ये विकतात, तर काही लोक हजारामध्ये विकतात. तर त्याच्यासाठी काय करायचं असतं, आपल्याला दोन मार्ग मार्ग निवडायचं, त्याचं बाय प्रॉडक्ट काढायचं एक, आणि त्याच्यामधून आपल्या शेतीला जे काही त्यांना चारा लागणार आहे. समजा माझ्याकडे आता साडेचार एकर शेती आहे, साडेचार एकरामधनं मी एक एकर शेतीचं हे चाऱ्यासाठीच नियोजन केलेलं आहे आणि राहिलेलं शेतीचं जे काही पीक घ्यायचं असतो गहू वगैरे त्याच्यासाठी ठेवलेला आहे. म्हणजे पाव हिस्सा हा जनावरांसाठी ठेवला आहे आणि त्याच्यापासून राहिलेला जो पंच्याहत्तर टक्के हिस्सा आहे तो फक्त शेतीचा वापर धान्यासाठी करत असतो. तसं तुम्हालाही शेतीचं तसं नियोजन केलं पाहिजे. जशी एक कंपनी आहे, कंपनीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्टाफ असतात, तसे वेगवेगळ्या प्रकारचे ह्याच्यामध्ये डिपार्टमेंट करायचं असतं आणि त्याच्यानुसार करायचं असते. आणि सिस्टम का लावायची असती, तर पाचच्या वर्षी मी एक ठिबक आणलं होतं, ठिबकचा खर्च चार हजार रुपये झाला होता. पाचच्या वर्षी मी मका केला, आता ह्याही वर्षी तो मका करणार आहे. नाही म्हटलं तरी मक्याला चार ते पाच पाणी द्यावं लागतात. त्या पाच दिवसाचं ते एका दिवसामध्ये एक क्षेत्र भिजतं आमच्याकडे आणि आता ह्या वर्षी पाच पाणी होतील, म्हणजे दहा दिवसाचा जो काय माझा वेळ होता पाणी द्यायचा तो वाचलेला आहे. त्याच्यामुळे नवीन येणाऱ्यांनी फक्त काय करायचं आहे, सिस्टम अपडेट करा आणि मार्केटचा सर्वात मोठा शोध घ्या. मार्केट जोपर्यंत तुम्ही शोधत नाही ना तोपर्यंत तुम्ही ह्याच्यामध्ये सक्सेस होणार नाही. कितीही आमच्या रील बनवा किंवा कुणीही रील बनवू द्या, अजिबात तुम्हाला त्याचा काहीही फायदा होणार नाही. तर आता काय होतं की आपण काय करतो, अजिबात जनावरं सांभाळत नाही, पूर्ण रासायनिक भरावरती शेती करत असतो आणि त्याच्यामुळे काय होतं की जो काय शेतीचा पोत आहे तो तर कमी होत असतो आणि मार्केटचं आपल्याला अजिबात काय घेणं देणं नसतं. आपली एकच संकल्पना असती की माझ्या बांधावरती व्यापारी यावं, त्यानं हे सर्व घेऊन जावं आणि त्याचं त्यानं ते बघावं, मला काय माहीत नाही, मला फक्त एक काम आहे की पिकवणे. पण हे जेव्हा तुम्ही विसराल आणि तुम्ही ज्या दिवशी ठरवाल ना हे मी पिकवलेलं कसं विकायचं किंवा माझ्याकडे जे आहे त्याची व्हॅल्यू कशी वाढवायची, हे ज्या दिवशी तुमच्या डोक्यामध्ये खूळ बसेल ना त्या दिवशी तुम्ही ह्या शेती क्षेत्रामध्ये प्रगतशील राहाल. आता सर्वच शेती क्षेत्रामध्ये प्रगतशील नाही आहेत का, तर आहेत, खूप चांगले चांगले लोक आहेत ह्याच्यामध्ये प्रगतशील. ते काय करतात, त्यांची सर्व सिस्टम योजना असते आणि ते सर्व जे काही नियोजन आहे त्यांचं मार्केटिंग वगैरे ह्या सर्व गोष्टी त्यांनी स्वतः केलेल्या असतात. आणि आपलं काय असतं की आपण दुसऱ्याच्या भरवशावरती शेती करतो. आता त्याच्या भरवशावरती शेती केल्यानंतर तो आपल्याला किती फायदा देईल हे त्याचंच त्याला माहिती असतं ना. त्याच्यामुळे काय करायचं असतं, प्रत्येकाने मार्केटची एक व्यवस्था तुमची स्वतःची झाली पाहिजे. म्हणून मी काय सांगत असतो, जाहिरात का करायला सांगत असतो की तुम्ही कुठल्या कानाकोपऱ्यामध्ये काय करताय हे लोकांपर्यंत कळू द्या ना. त्याच्यानंतर तुम्हाला समजेल की लोकांना की ह्यांच्याकडे हे प्रोडक्ट आहे. आणि जोपर्यंत तुम्ही ह्या गल्लीमध्ये किंवा कुठल्याही ह्या कानाकोपऱ्यामध्ये असाल आणि तुम्ही जर तिथं चांगलं काय करत असाल तर ते लोकांपर्यंत पोहोचत नसतं. त्याच्यामुळे तुम्ही काही करा, शेती करा, काही करा, पण शेतीची एखादी चांगली अशी जाहिरात करा. त्याला काही पैसे लागत नाही किंवा काय नाही, किंवा कुठला ब्रँड अँबॅसिडर आणून तुमच्या शेतीची जाहिरात करेल हेही तुम्ही करू नका. पण तुमच्या शेतीमध्ये तुम्ही काय करताय, कसं करताय, त्याचं किती सेंद्रिय कर्ब वाढवताय किंवा किती जे काय तुमच्याकडे शेण वगैरे आहे त्याचा किती वापर करताय, ह्या सर्व गोष्टी दाखवा. त्याच्यानंतर तुमच्याकडे येणारा जो वर्ग आहे तो तुमचा हक्काचा ग्राहक असणार आहे, तो परत कधी जात नसतो, कारण तुम्ही क्वालिटी देऊ शकता तेव्हा. आणि नवीन येणाऱ्यांनी मात्र ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. जोपर्यंत तुम्ही मार्केटमध्ये क्वालिटीच्या नावावरती राहाल टिकून तोपर्यंत तुम्हाला कुठलाच धक्का लागणार नाही. त्याच्यासाठी थोडीफार जनावरं ठेवा, थोडंफार क्षेत्र त्या चाऱ्यासाठी ठेवा आणि बाकीच्या राहिलेल्या क्षेत्रामध्ये तुम्ही सर्व काही करू शकता. नाहीतर सर्व क्षेत्रामध्ये एक एकच चारा लावायचा किंवा एकच पीक करायचं तर तेही लॉस जातं. जिथं पिकतं तिथं विकलं जात नसतं. हे पहिल्यांदा मुळात आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता आमच्याकडे का नाही म्हटलं तरी मक्याचा भाव सत्तावीस ते अठ्ठावीस रुपये आहेत आणि ज्या भागामध्ये मक्का पिकला आहे त्यांच्याकडे भाव सतरा ते अठरा रुपये आहेत. मग विचार करा किती दहा रुपयाचा फरक आलेला आहे.
मग अशा काही गोष्टी असतात जिथं पिकत नाही त्या लोकांनी जाहिरात केली असती म्हणजे आमच्यासारख्या लोकांकडे माहिती पडतं की तुमच्याकडे मका आहे. आता आपल्याबरोबर काही शेतकरी आहेत म्हणून मला माहिती पडलं की त्यांच्याकडे मक्याचे रेट तेवढे आहेत आणि आमच्याकडे एवढे आहेत. तर तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याने अशी थोडी थोडी का होईना जाहिरात केली पाहिजे, नाहीतर आम्ही रील बनवतोय, आम्ही व्हिडिओ बनवतोय म्हणून तुम्ही उड्या मारून याल तर तुम्ही ज्या ठिकाणावरून आलाय त्याच ठिकाणावरती तुम्हाला पुन्हा जावं लागेल, ह्याची पण तुम्ही काळजी घ्या. कारण काय होतं, हे शेती क्षेत्र दिसायला जेवढं चांगलं आहे तेवढंच खतरनाक आहे. झालं तर चांगल्या पद्धतीनं होतं, नाही तर होतं त्या ठिकाणी नेऊन ठेवत असतं. त्याच्यामुळे जी काय नवीन येणार आहेत किंवा ज्यांना कुणाला यायचं आहे त्यांनी विचार करून या. कारण काही लोकांचं आता शेळीपालन चालू आहे आणि आम्ही मेंढीपालनाचे व्हिडिओ बनवायला लागलो की त्यांना मेंढीपालनामध्ये कन्वर्ट करायचे आहे. म्हणजे तुमचा कुठेतरी अभ्यास कमी पडला, पहिल्यांदाच जे काही नियोजन करायचं आहे किंवा जी काही योजना करायची आहे तीच तुमची मुळात चुकली. त्याच्यामुळे तुम्ही करतानाच नियोजनबद्धता केली पाहिजे, सर्व गोष्टीचं नियोजन असलं पाहिजे. आता आम्ही सुद्धा मेंढीपालन करतो, पण आमच्याकडे सर्व चाऱ्याचं किंवा त्यांच्या खाण्यापिण्याचं, राहण्याचं सर्व काही नियोजन केलं असतं आणि त्याच्यामुळे ते वाढवत असतो आम्ही. आता जर तुम्ही डायरेक्ट नवीन येऊन ह्या सर्व गोष्टी करायला लागाल तर थोडासा त्रास होणार. त्याच्यामुळे जेवढी काय तुम्हाला सिस्टम येईल तेवढी तुम्ही सिस्टम लावा. मी तर वैयक्तिक सांगतो, सिस्टमला खर्च होईल, काही हरकत नाही, पण तुम्ही जेवढं फ्री राहाल ना तेवढ्या तुम्ही नवीन नवीन त्याच्यामध्ये आयडिया सुचवाल. आता मी सिस्टम का लावली, आता मला एवढं सर्व तामझाम असताना सुद्धा मी ठिबकची सिस्टम काढली का, तर माझ्या डोक्यावरती खूप ताण होता, रोज भिजवान रोज हे करा म्हणून ठिबक लावलं. आणि त्याच्यानंतर मग काय झालं, हळूहळू हळू सर्व क्षेत्र हे ठिबकवरती आणलं आणि ठिबकवर क्षेत्र आणलेल्याचा फायदा पण चांगला आहे. त्यामुळे नवीन येताना तुम्ही काळजी घ्या आणि सर्व गोष्टीची माहिती घ्या. पाहिजे तर कुणाची ज्याचे रील बनवत असतील, जे व्हिडिओ बनवत असतील त्यांची शेती पाहायला जा, ज्यांनी रोटावेटर फिरवले त्यांचीही शेती पाहायला जा आणि त्या सर्वाचा अभ्यास करून मग ह्या शेती क्षेत्रामध्ये या. तुमचं भविष्य नक्की तुम्हाला ह्याच्यामध्ये भेटेल. पण तुम्ही जर काय सिस्टम नाही केली, त्यांनी केलं म्हणून मी केलं, तर नक्कीच तुम्ही पण त्यांच्यासारखंच रोटावेटर फिरवावं लागतील, हे तुम्ही शंभर टक्के लिहून ठेवा.